मित्रांनो, आता हे बच्चे दिलेले आहेत आपण. आपण यांना विचारू कुठले आता. दादा, कुठले?
अक्कलकुवा से भाऊ, अक्कलकुवा तालुका आणि धडगाव मलगी साईडचे आहे आम्ही.
बरं. तुम्ही मला किती टोकन टाकलं होतं?
टोकन मी 5000 टाकलेले आहे भावांना.
आणि कधी टाकले होते?
मागच्या वेळेस हे हप्ता निघून गेला मागच्या.
मागच्या हप्त्याला तुम्हाला माल आपण दिला आणि या हप्त्याला बोलवलं.
हा.
बरोबर.
तेव्हा भेटले नाही, माल कमी आला, मग या वेळेस आलो आम्ही.
बरोबर. या वेळेस माल भेटला चांगला दादा?
एक गुड.
हा.
ब्रो गुड.
एक नंबर.
एक नंबर भाऊ.
हो चल, मित्रांनो बघा, आपण त्यांना माल दिलेला. कसे घेतले दादा हे? जो भाव घेता तोच सांगा.
जा, किंमत
5300.
5300.
5300.
5300 प्रमाणे घेतले. हे बघा मित्रांनो, 5300 प्रमाणे दिले आपण बच्चे. दोन शब्दात व्यवहार घडला एकदम. चलो ठीक आहे. काय नाव तुमचं?
माझं नाव विलास वसावे आणि भावाचं नाव ईश्वर वसावे. आम्ही दोघं भाऊ आहे, लहान मोठे भाऊ.
हो.
इथं शिक्षण झालेलं आहे देवपूरमध्ये.
चालेल. हो.
पण कमी भेटलं तरी.
हा, मग आता माल कमी आला दादा, दुसरं काही नाही. येतील माल आता याच्या पुढे जास्त माल येईल.
हो हो हो.
हा, हो हो. काही नाराजगी नाही ना दादा?
नाही नाही नाही, गुड गुड.
हो चालेल. तर मित्रांनो, दिले ते बाकी बारीक, हे थोडे मोठे असे बच्चे आपण दिलेले त्यांना.
युट्यूब वर भेटतच राहू. हो.
हो, यांना मी बोलवतो, आपल्याकडे तुम्हाला 5500 तर 6000 प्रमाणे भेटतील म्हटलं, पण मग यांना आपण 5300 प्रमाणे देऊन टाकले, कारण की त्यांनी बाकी बच्चे बारीक बांधलेले आहेत. हे बघा. हां, तर मित्रांनो, जर बारीक बच्चे असेल तर आपण तशीच किंमत लावू आणि मोठे असेल तर आपण तशीच किंमत. जास्त लुटायचं काम नाही आपल्या इथं, सोयीस्कर आपण माल देतोय. 5300 प्रमाणे फक्त बच्चे देतोय. हे बघा मित्रांनो, आता हे परत बच्चे दिले आपण 5500 प्रमाणे. आता हे आणि याच्यासोबत ते तिकडचे बारीक पण आहेत बरं. तर तुम्ही म्हणशाल सगळे मोठे मोठे दिले 5500ला. आता ही वास्तव एकाला 6000ची बाकी रेंज आहे, पण याच्यात काही बारकाले बच्चे पण आहेत. हे बघा, पण आपण याचा दाम त्याच्यावर तोडतो. आता हे दादा दुसऱ्यांदा आलेले आहेत आपल्यापाशी. चला जाऊ द्या, झाला सौदा, 5500 राऊंड फिगर झालेला आहे. काहीच बोल नका, 100 बी कमी होणार नाही आता. <laughs> असे दुसऱ्यांदा आले तुम्ही, माल भेटला व्यवस्थित? हो.
उनके मनपसंद माल मिलेला.
<laughs> मन नाही गेलं, कसर नाही काढली, कसर नाही काढली, <laughs> नाही कसर काढली शेट. यावेळेस मागच्या वेळेसपेक्षा तुम्हाला माल चांगला दिला आपण.
ते बच्चे बांधले ना रे.
मित्रांनो, मागच्या वेळेस यांना आपण 5700 प्रमाणे शेवटचा माल उरला होता तो दिला होता आणि यावेळेस त्यांना टॉपचा माल दिला आपण आणि तो फक्त 5500 प्रमाणे दिलेला आहे. शेट मजाकमध्ये म्हणताय रेटनी कमी केला असं. मागच्या वेळेपेक्षा 200 कमी करून क्वालिटी चांगली दिली. का बरं? कारण की दुसऱ्यांदा आले ते.
एक ही डालेले, एक डालने का.
तुमचे ते बच्चे घेऊन गेले पुण्यामध्ये, व्यवस्थित आहेत का आता? हां, काय अडचण नाही ना? चालेल, ठीक आहे. <laughs> बरोबर बरोबर. मित्रांनो, दादा बोलले होते की तुम्ही डायरेक्ट गाडीमध्ये टाकून द्या बच्चे, 50 बच्चे, मी तुम्हाला पैसे ऑनलाईन पेमेंट मारतो. पण आपण ते राजस्थानसारखे धंदे नाही करत की गाडीमध्ये माल पाठवून द्यायचा, तिकडे त्यांनी माल उतरायचा, माल आवडला नाही आवडला. त्याच्यापेक्षा तुम्ही समोर या, दोन पैसे तुमचे भाड्याचे जातात.
ये देखो, एक नंबर है. वो कड़ेला लाल वाला.
गायकवाड साहेब, तुम्ही मला किती ॲडव्हान्स टाकली?
अब.
5,000 टाकली ना? चालेल. किती दिवस झाले का? 7-8 दिवस. हो चालेल. त्यांची देखील मला ॲडव्हान्स होती 5,000 रुपये.
मित्रांनो, आता हे दादा चोपड्यावर आले, त्यांची ऑर्डर नव्हती, पण आपण तरी त्यांना म्हटलं येऊन बघा, माल भेटला तर ठीक आहे. तो दादा ने माल पकड़ के रस्सी भी लेके आए थे. दादा, माल मिल गया? हाँ, कैसे लिए? जो भाव लिया वही बताओ.
6000.
6000 से लिए. 2 मिनट फक्त. 6000 प्रमाणे घेतले. माल क्वालिटी का मिला? कोई नाराजगी नहीं?
पूरा क्वालिटी एक बहुत अच्छी मिली और आकाश भैया की एक नंबर.
<laughs> Thank you. अभी चोपड़ा जा रहे ना? हाँ, ठीक है. कितने लिए?
सात सात.
सात लिए. चलो, ठीक है.
आकाश भैया, अगले हफ्ते में पाँच चुका है.
हो, ठीक है.
बात करा मैंने तो आकाश भैया को.
हो. हो, ठीक आहे. मित्रांनो, बच्चे घेतले 6000 प्रमाणे. आता असेच बोकड त्यांच्या याच्यात पण आहे, पण मग विषय कसा आहे, त्यांनी जास्त बोकड घेतले, त्यांनी सात घेतले, म्हणून आपण त्यांना 5500 प्रमाणे दिलेले. विषय असा असतो,
नहीं, हा करतो काका.
पट्टीचा हिशोब असतो. आता मित्रांनो, घेणारा आणि देणारा जर दोन्ही समजूतदार असले तर व्यवहार खूप चांगला करतो. प्रॅक्टिकली असायला पाहिजे, मार्केट फिरणारे असायला पाहिजे. यांचं टोकन नव्हतं, पण आपण यांना तर माल दिला. मित्रांनो, आता हे बघा बच्चे लय. मित्रांनो, आपण आहे ना, म्हणजे झालं काय माहिती का, दादांना पण आपण 4.5ची रेंज बोललो होतो, पण मग 4.5मध्ये बघा हे जे बच्चे दिसतं का बारीक छोटं, या अशी रेंजचे बच्चे येतात मित्रांनो. पण मग इथं आल्यानंतर कसं असतं माहिती, कस्टमरांचं थोडं ओपिनियन थोडं बदलून जातं, नजर बदलते. म्हणून तुम्हाला सांगणार, आपल्याकडे 4.5च्या आशा न्यायची नाही, 5पासून पुढच्या आशा न्यायचं. आता हे दादांना आपण 5000ला बच्चे दिलेले आहेत बघा. भाऊ, असो जो सौदा झाला झाला. बच्चे वगैरे भेटले व्यवस्थित तुम्हाला? हां, किती बच्चे काढले तुम्ही आता? 20 बच्चे काढले 5000 प्रमाणे. बरं, आता यांना हे बच्चं बारीक आपण टाकले फक्त ते कोटाचे व्हाईटमध्ये, पण बाकी सगळे बच्चे व्यवस्थित दिलेले बघू शकता तुम्ही. तर कोणालाही सांगतो, 4.5ची रेंज कोणीही बुक करू नये.
4.5 वाला कॅन्सल.
4.5 वाला कॅन्सल, क्योंकि इधर आने के बाद दो बार होगा अपना. हां मित्रांनो, 4.5ची रेंज ना नजर बसत नाही. हा जो बोकड दिसतो ना, असा असतो आणि हा आहे बघा, हा असा असतो. तो हे 5 प्रमाण दिलेले आहेत. भाऊ, कुठलं गाव तुमचं?
संगमनेर.
संगमनेर.
हां.
तुम्ही मला किती पेमेंट टाकली होती?
9,000.
9,000 टाकली होती. किती दिवस झाले टाकायला?
2 हप्ते झाले.
2 हप्ते झाले. बरोबर. माल भेटला व्यवस्थित?
हा, व्यवस्थित आहे.
ठीक. तर थोडा कमी माल भेटला तुम्हाला, जास्त पाहिजे होता.
हा.
आता किती घेतले?
तिथं 20 घेतले.
20 घेतले का?
20 घेतले.
हां, म्हणजे तुमची 30ची ऑर्डर होती.
हा, 30.
बरं मित्रांनो, 30ची ऑर्डर होती, यांना 20 भेटले. तुमचं नाव सांगा ना.
गणेश गबले.
गणेश गबले. गाव संगमनेर.
पेमगिरी.
भीमगिरी.
तालुका संगमनेर.
तालुका संगमनेर. बरं, ठीक आहे. तर मित्रांनो, भेटलं त्यांना माल व्यवस्थित, काही टेन्शन नाही. ही गाडी आली आहे नंदुरबार जिल्ह्यातून, शहादा तालुका, काहीतरी अक्कलकुवा आणि त्याच्यामधले ते कुठलं गाव आहे त्यांचं. बच्चे घेतले त्यांनी. हे बघा, 5300 प्रमाणे आपण त्यांना बच्चे दिलेले आहेत, 5300 प्रमाणे.
15, 16, 17.
कितने 21 आहे क्या मित्रांनो? 21 बोकड आहेत, 21 बोकड घेतले त्यांनी. दादा, एकदा तुमचं गावाचं नाव सांगून द्या परत.
अक्कलकुवा तालुका, विलेज आहे शिवलुतार म्हणून, धडगाव मलगी साईडला सातपुड्याचा पर्वत रांगेत.
बरं, तुम्ही किती पैसे टाकले तुम्हाला?
5000.
5000 रुपये अगोदर, 8-10 दिवस अगोदर तुम्ही टाकले तुम्हाला.
हो, टाक. हो, 8-10 दिवसा अगोदर टाकले होते मी फोन पेवरून.
बरोबर. हां, हा तुम्हाला सगळा माल भेटला खात्रीशीर?
ओके, सगळा माल.
हां हो, चालेल, ठीक. 21 बच्चे घेतले.
अपेक्षेपेक्षा जास्त 20 सांगितलं होतं भावांना, 21 घेतले आम्ही.
20 सांगितले होते तुम्हाला, 21 भेटले. बाकीच्यांना कमी भेटले, माझे बाकीचे आले त्यांना कमी भेटले माल. तुम्ही मस्त पटापट पटापट बच्चे जमा केले. मित्रांनो, याच्यात जो हा बोकड दिसतो तुम्हाला, हा बोकड अगोदर दादाने दावणीमध्ये बांधला होता. आता कोणी सोडला की कसं काय सुटला काय माहिती, पण मग नंतर जे आता ते अक्कलकुवाले दादा गेले, त्यांच्या गाडीत चालला गेला होता. हे म्हणे आमचा बोकड गायब आहे. मग आपण त्यांचा पण व्हिडिओ पाहिला, त्यांच्या व्हिडिओमध्ये काय दिसला नाही तो, पण त्यांच्या गाडीत होता. यांच्या व्हिडिओमध्ये दिसला पण यांच्या दावणीत नव्हता. मग यांचं बच्चा आपण यांना वापस केलं आहे. त्याच्यामध्ये दादा थोडे नाराज झाले आणि यांना देत नव्हतं, हे पण नाराज होते ते, पण यांच्या सौद्यामध्ये होता, यांच्या दावणीमध्ये होता, म्हणून आपण हे बच्चे यांना दिलं. ते दादा झाले थोडेसे नाराज, काय असो आता काय, तरी त्यांना क्वालिटी चांगली दिली आपण. हा एक बोकड त्यांच्या व्हिडिओमध्ये सौद्यामध्ये नव्हता, पण त्यांनी बांधला होता, कारण की हा मोकळा सुटला होता, यांच्या दावणीत सुटून गेला वाटतं. मित्रांनो, काही वेळा समजून घ्यायचं आपण, शेतकरी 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 समजून घ्यायचं. तो भाऊ पण शेळीपालक होता, हे भाऊ पण शेळीपालक आहेच. आता दादाकडे फक्त तो एक दोनच चांगला 5 क्वालिटीचे होते, बाकी बारीक बच्चे होते. तरी हे बघा, ही क्वालिटी आपण दिली यांना. राऊंड फिगर 5000 प्रमाणे दिलेले आहेत. किती वेळ झाले भाऊ आपले टोटल बच्चे आता? 20 झाले. हा, चालेल, ठीक आहे. गाडी भाऊची आहे का स्वतःची? बरं, कोटाची ऑर्डर दिली तुम्ही? कोटाचा एक बी बांधले दिसतो नाही सोडून दिले?
ते बाकीचेच घेऊन पळा.
हां, दोन एक आहे वाटतं बारीक का? ठीक आहे. कसं असतं दादा, तिकडे बाजारावरती डिपेंड आहे, बाजार कसा भरतो त्याच्यावर माल आपला येतो. बाजार चांगला भरला तर माल चांगला येतो. आता तिकडे पण लोक काय करताय, फार्म भरताय. आता कुर्बानीचा माल विकला ना त्यांनी, आता फार्म भरताय. चला, आता गाडी टाकणं चालू आहे. दोन टाकले गेले मध्ये मोजून त्यांचे 35 बोकड द्यायचे. तुम्ही बोकडची क्वालिटी बघू शकता. 5500 प्रमाणे दिले मित्रांनो, फक्त 5500 प्रमाणे. हो, नमस्कार. हे बघा, आता दादा अजून येतात येत, माल तर नाही बिलकुल बी, पण येणार येतात येत. आता आपण काय करणार याच्यामध्ये, माल जे 130 भेटले. हे बघा, हे बघा बच्चे बघा कसे बच्चे दिले एकदम मागच्या वेळेसपेक्षा मित्रांनो त्यांना यावेळेस क्वालिटी चांगली दिली आपण. आणि रेट अजून 200 रुपये कमी घेतले का, कारण की दुसऱ्यांदा आले म्हणून आपल्यापाशी.
हे बघा, असे बारीक पण होते. भाऊ, मोजून घ्या व्यवस्थित. 14. हे बघा क्वालिटी. सकाळी जेव्हा गाडी येते ना, तेव्हा काही लक्षात येत नाही, पण जेव्हा बच्चे चरतात, पाणी पितात, थोडा आराम जर केलं तर एक नंबर चमक करतात बच्चे. गाड्या आ रही निसती. <laughs> वो चोपड़ा वाले लेके आए, उनका सौदा हो गया कि चोपड़ा वाले का? कैसे दिए? 6.5, 6,000, 6,000 प्रमाणे चोपड्याला सौदा.
6000।
त्या ओमनी करून आले तिकडनं बघा.
नहीं, 6,500।
6,000 ना? हां.
कितने हो जाएंगे? कितने हो?
हे बघा, बघा तुम्ही माहोल बघा आपला मित्रांनो, एवढी पब्लिक काबर आहे. आपण जास्त ओढत नाही, सोयीस्कर रेटमध्ये देतो. फक्त सामनेवाल्याने पण समजून घ्या. आता गावरानीच्या दाममध्ये मागू नका, एवढीच विनंती. फक्त गावरानी बोकड आणि या बोकडच्या दाममध्ये फरक पडतो. 800-900 किलोमीटरवर माल येतो, करतो असतो. पाच सात पोरं कामाखाली असतात, चारा विकतचा असतो. हे बघा, लेके आए क्या हो दादा? हो, लेके आए? हो, ठीक आहे. हे बघा मित्रांनो, आपण कोणाला नाराज करत नाही होता होय, फक्त पुरायला पाहिजे आपल्याला पण त्यांना पण. ते म्हटलं ना दोघी गर्दी लागायला पाहिजे फक्त, त्या हिशोबाने आपण माल देत असतो.
इरफान भाई, कुछ हमको मिला नहीं, बहुत दूर से आया तुम्हारे भरोसे हम।
अरे माल तो मिलता था अभी।
तो कुछ ना कुछ।
आया।
खापर से आया हूँ मैं।
एक दो हाँ, कहाँ से है आप?
खापर।
खापर, अच्छा.
अक्कल के आगे।
हाँ, ये देखा गुजरी में चीज है, गुजरी में. इस बार क्वालिटी सच में इनको अच्छी मिली है.
इन्होंने कहीं नहीं करे आज।
नहीं, वो पहले बोल रहे थे हमको क्या मिलेंगे, मतलब सब वो उसने बांध कर रखे थे अच्छे वाले, उनका हुआ नहीं बस सौदा. मित्रांनो, आपण हे बच्चे, याच्यातले काही बच्चे जे होते, आपण ते वेरडवाल्यांना 5300 द्यायला तयार होतो आणि यांच्यात टाकून आपण मग 5500ला दिले ते, कारण की
30 लाख एक जैसे और वो पाँच थोड़ा
पाच एक ऊपर जो डाले वो हलके. हा, बस उतने.
30 एक जैसे।
हा, ही रेंज होती मित्रांनो 4.5ची, पण आपण ते दिलेच नाही. फक्त मग याच्यात दामात गेले ते.
अरे यार, 3500।
35 आ गए.
नीचे आ जाएंगे, वो भी डाल दो।
तिथे का आणली बाहेरून? घरचीच आहे का?
गाडी घरची म्हणून तू.
<laughs> बरोबर आहे.
मित्रांनो, बघा आता हे दिले आपण. भाऊ कुठले?
अंबापूर.
आंबा.
तालुकामधले आमचं गाव अंबापूर आहे.
बरं, शहादा तालुका, नंदुरबार जिल्हा.
हा.
हे एक बच्चं, हे एक बच्चं, हे एक बच्चं. कशी घेतली सांगा.
हे 5-5 हजार, हे दोघी 10,000ला, हे 4,000.
हे दोघी 10,000ला, पाच पाच आणि हे 4,000.
हा.
बरं, सौदा व्यवस्थित झाला?
मस्त मस्त.
काही कसकस बिसकस काही?
काहीच नाही.
हो, चालेल, ठीक आहे. शेवट शेवट आले पण भेटले तुम्हाला माल. हो, चालेल. दोघी पाटा ना?
हा, तिघं पाटा.
तिघी पाटा आहे का? चालतं, ठीक आहे. तिघी पाटा आहे मित्रांनो. घ्या. हे बघा पाटी. चालतं, ठीक आहे.